मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. नाशिक महापालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयामध्ये स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. सातपूर विभागीय अधिकारी बाळासाहेब गरकळ यांच्या हस्ते ध्वजारोहण. भारताचा 78वा स्वातंत्र्यदिन नाशिक महापालिकेच्या सातपूर उपविभागीय कार्यालयामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. बांधकाम विभागाचे उपअभियंता कोल्हे साहेब तसेच विलास गावले, पाणीपुरवठा अभियंता श्री पाटील साहेब, आरोग्य अधिकारी गोसावी साहेब, अतिक्रमण विभागाचे तानाजी निगळ तसेच पाणीपट्टी, बांधकाम, आरोग्य, घरपट्टी या विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.